आपत्कालीन परिस्थितीत जर एखाद्याचा जीव वाचवायची वेळ आली तर सर्वप्रथम त्या व्यक्तीला CPR म्हणजेच कार्डिओ आपत्कालीन परिस्थितीत जर एखाद्याचा जीव वाचवण्याची वेळ आली तर सर्वप्रथम त्याला CPR अर्थातच कार्डिओपल्मनरी रिझोल्युशन अंतर्गत जीवन संजीवनी देऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं प्रात्यक्षिकांसह प्रशिक्षण देणारी कार्यशाळा आज ठाणे महानगरपालिकेतील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये आयोजित केली होती. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी देखील CPR कशा पद्धतीने करावे याचं प्रात्यक्षिकाद्वारे प्रशिक्षण दिलं. अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण प्रशिक्षण आयोजित केल्याबद्दल आरोग्य विभागाने कौतुक केलं. या कार्यशाळेत महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर चेतना नितील के तसेच महापालिकेतील कर्मचारी वर्ग येथे उपस्थित होते. या प्रशिक्षणाचं आयोजन इंडियन सोसायटी ऑफ ॲनेस्थेसिओलॉजिस्ट आणि डॉक्टर राजन जोशी यांच्या वतीने करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर श्वेता पाटील, डॉक्टर विलाल हरिया हे देखील येथे उपस्थित होते. डॉक्टर राजन जोशी हे मार्गदर्शन करताना म्हणाले की CPR अर्थातच जीवन संजीवनी देण्यासाठी डॉक्टर असण्याची गरज नसते. आपत्कालीन परिस्थितीत व्यक्तीचा जीव वाचवणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला CPR कसा द्यावा हे माहीत असणं गरजेचं आहे. CPR म्हणजेच हृदय थांबले किंवा श्वास बंद झाल्यावरती जीवन वाचवण्यासाठी दिला जाणारा एक महत्त्वपूर्ण उपचार. यामध्ये छातीवर दाब देणे, श्वास देणे यांचा समावेश असल्याचं डॉक्टर जोशी यांनी नमूद केलं.